यूट्यूबवर व्हिडिओ बघतो की फोटो बघतो, ते टाकण्यासाठी हातामध्ये साप घेतात, विषारी साप, ते डायरेक्ट हँडल करतात, स्टिक नसते, काठी नसते, डायरेक्ट हँडल करतात. आणि त्यामुळं बरेच सर्पमित्र हा म्हणजे समाजातील खूप महत्त्वाचा घटक आहे हे त्यांना माहीत आहे की एक सर्पमित्र कितीतरी सापांचा जीव वाचवत असतो. त्यामुळं सर्पमित्र हा खूप महत्त्वाचा घटक आहे समाजातील. तर होतं काय की अति उत्साहात आणि जास्त प्रचलित होण्यासाठी ते नको त्या मार्गाने जर साप पकडला जातो आणि त्यामुळं जर क्वचित प्रसंगी जर त्यांना सर्पदंश झाला आणि योग्य वेळेत जर इलाज भेटला नाही तर आत्ताचंच उदाहरण आहे ते विक्रम मालोट पंजाबचे सर्पमित्र आहेत. ते कधीच स्टिक वापरत नव्हते, स्नेक स्टिक किंवा कुठलंच अवजार वापरत नव्हते. ते कोणताही साप डायरेक्ट हाताने पकडायचे. पण एक दिवशी त्यांना याच सापाची बाईट झाली, नागाची, आणि त्यांचा मी जी हा स्नेक रेस्क्यू बॉक्स बनवलेला आहे त्याची डिझाईन मी तुम्हाला सांगतो. मी ही अगोदर भरणीमध्ये आणि बाकीची पोतं असो, भरणी असो, अशा गोष्टींमध्ये साप पकडायचो. तर मी नंतर काय केलं की थोडा विचार केला की त्यामधून पिशवीमध्ये जर आपण साप ठेवला तर त्यामध्ये धक्का लागला तर त्यातून त्यानं चावा घेतला तर त्यातून दात बाहेर येऊ शकतात, आपल्याला लागू शकतात. आणि भरणीमध्ये साप शक्यतो जात नाही, त्याला खूप कसरत करावी लागते आणि त्या कसरतीमध्ये अचानक बाईट होऊ शकते. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मी हा बॉक्स डिझाईन केला. तर त्याची डिझाईन मी तुम्हाला सांगतो. सापाची मुख्य टेंडन्सी असते की तो सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही डायरेक्ट सापाच्या समोर गेला, सापाच्या समोर गेल्यानंतर साप कधीच तुमच्या हल्ला लगेच करत नाही, तो पळून जाण्याचा प्रयत्न करतो, तो लगेच पळून जाण्याचा प्रयत्न करतो आणि कुठंतरी बिळामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तो सेफ होण्याचा प्रयत्न करतो. त्याची टेंडन्सीच अशी असते की कोणत्या तरी सुरक्षित ठिकाणी जाऊन बसायची. तर यामध्ये काय केलेलं आहे, यामध्ये मी एक लहान आकाराचं इथं बिळाच्या आकाराचं गोल दरवाजा केलेला आहे. तर हा दरवाजा आणि पूर्ण हा अल्को पॅनलचा पूर्ण बॉक्स बनवलेला आहे. अशी पेटी बनवलेली आहे अल्को पॅनलची, पूर्ण बंदिस्त पेटी आहे. या ठिकाणी मी एक दरवाजा बनवलेला आहे लहान. तर हा दरवाजा ज्यावेळेस आपण उघडतो त्यावेळेस इथं गोल आकाराचं बिळासारखं तुम्हाला नागाला भासावं, सापांना भासावं असा दरवाजात बनवलेला आहे. तर ज्यावेळेस आपण साप पकडतो त्यावेळेस हा या ठिकाणी जर जिथं साप पकडणार आहे तिथं बॉक्स ठेवला आणि सापाला स्टिकनं पकडून ज्यावेळेस त्याला याच्यासमोर आणलं की साप स्वतःहून या पेटीमध्ये जाऊन बसत असतो. यामध्ये तुम्हाला काहीच कसरत करावी लागत नाही. नंतर स्टिकनंच दरवाजा बंद करायचा. त्यानंतर लॉक लावल्यानंतर आपण जर कुठल्या व्यक्तींना, तिथल्या माणसांना, शेतकऱ्यांना जर माहिती द्यायची असेल तर आपण हा दरवाजा उघडून या ठिकाणी आपण ॲक्रेलिक सीट काच बसवलेली आहे, तर यातून तुम्ही सापाची माहिती देऊ शकता. यामधून आपण 10चा आकडा बघताय, तर आपण यातून माहिती देऊ शकतो. जिथून आपण साप रेस्क्यू केला आहे किंवा कुठेही गेला तर आपण त्या सापाची यातून दाखवून माहिती देऊ शकतो. जिथं दाखवायचं आहे तिथं पिशवीतून काढायची गरज नाही, तिथं त्याचे स्केल किंवा बाकी सगळी रंगछटा आणि त्याची रचना याची सगळ्याची माहिती आपण या काचेमधून त्या कोणालाही देऊ शकतो. आणि ते देत असताना आपल्याला कुठलाही धोका होणार नाही, आपण सुरक्षित आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला साप सोडायचा आहे त्यावेळेस आपण हे दार उघडं ठेवून सापाचे तोंड कुठं आहे आणि कुठं जाणार आहे साप हे बघू शकतो. दुसरी गोष्ट, या पेटीच्या एका बाजूला लहान दरवाजा आहे आणि दुसऱ्या बाजूला मोठा दरवाजा आहे. या मोठ्या दरवाजातून आपण उघडून सापाला जंगलामध्ये सोडून देतो. तर याचा फायदा काय होतो, ज्यावेळेस आपण पेटी ठेवून हा दरवाजा ओपन करतो त्यावेळेस साप जाताना आपल्याला यामधून वरून दिसतं की सापाचं तोंड कुठं आहे आणि कसं जाणार आहे. तर ह्या सेफ्टीसाठी आपण ही पेटी बनवलेली आहे. माझी सर्व सर्पमित्रांना माझ्या कळकळीचं सांगणं आहे की काय तुम्ही अशी पेटी वापरावी आणि तुमच्याबद्दलची सुरक्षितता जी आहे, तुम्ही समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे, त्यासाठी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी ही अशी एक पेटी बनवून घ्यावी आणि त्याचा वापर करावा. कारण भरणी आणि बाकीच्या पिशवी वगैरे अशा गोष्टीमध्ये साप पकडणं हे सुरक्षित नाही. तर स्वतःच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही असा बॉक्स बनवावा. तर आपण याला लगेच आता जंगलामध्ये इथं रिलीज करूया.
आला तर सांग इकडे.
जंगलामध्ये आता जाण्यासाठी तयार होत आहे.
बघा नाग बघा कसा गेला आहे, जंगलामध्ये जात आहे. बघा कसा चमकदार खवले, खूप चपळ असा नाग जातीचा साप असतो. बघा कसं जातोय, बंद
बंद कर.
गेलेला आहे.
हे गाणं म्हणायचे, लवकर बंद कर.